विधान परिषदेसाठी जागा होत्या अकरा आणि उमेदवार होते बारा. यात कोणाची तरी पतंग गुल होणार हे निश्चित होतं. उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना शेवटच्या टप्प्यावर निवडणुकीसाठी उतरवलं. काँग्रेस आणि भाजप काठावर सोडली तर जवळपास सर्वांनाच कमी जास्त मतांची गरज होती. त्यात शेकापचे Jayant Patil यांच्या पक्षाचा एकच आमदार होता, त्यांना शरद पवारांनी पाठिंबा दिला होता. अशा मतांच्या गुंतागुंतीच्या राजकारणात महायुतीने त्यांच्या विजयाची गणितं कशी आखली ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सुरुवातीला कोणाचे किती आमदार आहेत त्याविषयी जाणून घेऊयात. महायुतीकडे भाजप एकशे तीन, शिवसेना शिंदे गट अडतीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट चाळीस आणि पाठिंब्याचे पक्ष बावीस असे एकूण दोनशे तीन आमदार महायुतीकडे आहेत. तर महाविकास आघाडीकडे काँग्रेस सदोतीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पंधरा, राष्ट्रवादी शरद पवार गट बारा आणि बाकी पाठिंब्याचे पक्ष सात असे एकूण महाविकास आघाडीचे एकाहत्तर एवढी आमदारांची संख्या होती. विधान परिषदेसाठी भाजपकडून पाच उमेदवार उभे होते. त्यामध्ये योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे, Pankaja Munde, सदाभाऊ खोत. शिवसेना शिंदे गट दोन उमेदवार उभे होते, bhavana gavali आणि कृपाल तुमाने. राष्ट्रवादी अजित पवार गट दोन उमेदवार उभे होते, राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे. महाविकास आघाडीत काँग्रेसकडून एक उमेदवार प्रज्ञा सातव उभ्या होत्या, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून मिलिंद नार्वेकर, शेकापचे Jayant Patil यांना शरद पवारांनी पाठिंबा दिला होता. विधान परिषदेत पहिल्या पसंतीच्या मतांचा कोटा तेवीस हा एवढा निश्चित आकडा करण्यात आला होता. या निवडणुकीचे निकाल कसे लागलेत यावर नजर टाकू. भाजप Pankaja Munde यांना पहिल्या पसंतीची सव्वीस मते मिळाली. योगेश टिळेकर यांना पहिल्या पसंतीची सव्वीस मते मिळाली. परिणय फुके यांना पहिल्या पसंतीची सव्वीस मते मिळाली. अमित गोरखे यांना पहिल्या पसंतीची सव्वीस मते मिळाली, तर सदाभाऊ खोत यांना सव्वीस मते मिळाली. सदाभाऊ खोत यांचा दुसऱ्या पसंतीच्या क्रमांकानुसार विजय झाला असे समाजमाध्यमातून बोलले जात आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या bhavana gavali यांचा पहिल्या पसंतीच्या चोवीस मतांनी विजय झाला असून कृपाल तुमाने यांचा पहिल्या पसंतीच्या पंचवीस मतांनी विजय झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट राजेश विटेकरांना पहिल्या पसंतीची तेवीस मते मिळाली आहेत. शिवाजीराव गर्जे यांना पहिल्या पसंतीची चोवीस मते मिळाली आहेत. महाविकास आघाडीत काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीचे पंचवीस मतं मिळाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांचा बत्तीस मतांनी विजय झाला आहे. त्यांचा दुसऱ्या पसंतीच्या मतांनुसार विजय झाल्याचे सांगण्यात येत आहे. शेकापचे Jayant Patil यांना बारा मते मिळाली आहेत. या एकूणच विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना पहिल्या पसंतीची दोनशे चौदा मते मिळाली, तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पहिल्या पसंतीची एकोणसाठ मते मिळाली आहेत. या निवडणुकीत मतांच्या गणितानुसार शिंदेंना तीन अधिकची मते मिळाली, अजित पवारांना पाच अधिकची मते मिळाली, तर भाजपला चार अधिकची मतं मिळाली. विधान परिषद निवडणुकीत नऊपैकी नऊ जागा महायुतीने जिंकल्या, तर महाविकास आघाडीने तीनपैकी दोन जागा जिंकलेल्या आहेत.